नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक बावीस जून दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये चांगली वाढ झालेली आहे आणि तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजार भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये कसे बदल झालेले आहेत. बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली आहे सात हजार सातशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे एकोणीस हजार सातशे क्विंटलची, किमान दर आहे सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे तीन रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड, आवक आलेली आहे अकरा हजार दोनशे क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.